नमस्कार. आज 26 जुलै शुक्रवार. आज विदर्भ आणि कोकणातील अनेक जिल्ह्यात जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात याबद्दलची सविस्तर माहिती. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज पुणे, कोल्हापूर, घाटमाथा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच मुंबई, ठाणे, पालघर आणि नाशिक या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे हवामान खात्याने या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. तर विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार पावसामुळे पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. तर उर्वरित राज्यात मराठवाड्यासह विखुरलेल्या स्वरूपात तुरळक ठिकाणी हलक्या रिमझिम पावसाची शक्यता आज भारतीय हवामान विभाग पुणे यांनी वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आपल्या हवामान आणि परिसर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.